नमस्कार मित्रांनो, पाठीमाग बघू टाली फसली आणि दोन हेड लावले तर आणि इकडनं इकडे एक टाली भरायला चालू आहे आणि इकडनं या आंब्याखाली एक हेड येईल बघा. तीन हेड लावायचे त्या एका टालीला. आता बघू आता हे माझ्या पाठीमागून एक हेड येईल, तीन हेड लावायचे तर हे बघा इकडं दोन लावायचे चालू केलं ट्रेलर पशी त्या. तर बघू ना टाली निघते का नाही. तर पाठीमागाला आता कॅमेरा चालू करतो आणि घेतो. आता हे दोन हेड जोडले तर आणि हे तिसरं हेड इकडनं आलं येईल बघा पाठीमागलनं, त्याला सरी जोडलेली या. आणि हे इथं दोन हेड जोडायला चालू इथं. ह्याला जोडायची कनेक्शन कशी केली ते पण तुम्हाला दाखवतो मी. नाही लय टाली म्हणजे फडामध्ये फडलेली टाली बघा. हे बघा ट्रॅक्टरला कुठलेच येणार नाही कारण वायर आहे त्याला आकण लावलेलं. एवढ्या शिदवांना बघू आता निघते का नाही तर टाली. हे बघा तीन जोडायचे दादा. आणि मग देव पण आला त्याच्यासोबत. राम राम साहेब, राम राम अण्णा. अशी ताकद लावायची, हे मधलं हे तुटलं पाहिजे बघा. हा हा काय होत नाही या. आ काय होत नाही त्याला. जोडा लवकर, जोडा जोडा. वाडा चालू केलं. हे तर वायर रोप किती ह्याला लांबणीचं लावले. तिन्ही हेड लावले तर बघू तर निघते का नाही तर. अरे निघली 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 निघली. एवढं लांब लावून पण बघा. इश्यत हार्ड आहे. तेव्हा कुठे गेलं दोन न कार्ड उडून पार परात उग. अरे बाड्या अरे ट्रॅक्टर लावले इकडे ट्रॅक्टर आणून. हे ट्रॅक्टर आल्यामुळे निघाली टाली, असं टाली काही निघत नव्हती. तिने हेड राईट उगं निघाली टाली आज. निघाले का तात्या? जाऊ द्या. स्पेशल वाढण्यासाठी तुला जांडी रे फडामध्ये. बाबा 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 चप्पल अडकाला उठ. हे बघा झिंगा नाही तर. इथं लावायची भरायला ही.